जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण समिती अर्थात दिशाची बैठक खासदार प्रणिती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली.
केंद्र शासनाच्या विविध योजनांचा सविस्तर आढावा जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण समितीच्या बैठकीत खासदार प्रणिती शिंदे यांनी घेतला. सर्व संबंधित शासकीय विभाग प्रमुखांनी केंद्र शासनाच्या लोककल्याणकारी योजनांपासून जिल्ह्यातील एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही या दृष्टीनं प्रयत्न करावेत, अशा सूचना त्यांनी दिल्या. नियोजन भवन समितीच्या सभागृहात आयोजित दिशाच्या बैठकीला खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार सुभाष देशमुख, आमदार अभिजित पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांच्यासह सर्व संबंधित शासकीय विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार सुभाष देशमुख, आमदार अभिजित पाटील यांनी केंद्र शासनाच्या विविध योजनांची जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी विविध सूचना मांडल्या.